थंडी आली की डिंकाच्या लाडूची आठवणच येते. हे लाडू किती मस्त खुसखुशीत झालेत ना. डिंकाचे लाडू बनवायला तसे अगदी सोपे आहेत. नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये डिंकाचे लाडू बनवतोय. अजिबात गव्हाचं पीठ नाही वापरलं, बेसन पीठही नाही वापरलं. आपण खूप सारे असे ड्रायफ्रूट वापरून डिंकाचे लाडू बनवतोय. चवीला इतके अप्रतिम लागतात आणि खूप हेल्दी आणि पौष्टिक आहे. लहान मुलांसाठी किंवा डिलिव्हरी झालेल्या बायकांसाठी, कंबरदुखीसाठी खूप असे उपयुक्त आहेत आणि थंडीमध्ये आवर्जून बनवले जातात. चला तर मग रेसिपीला. 1 वाटी बदाम, 1 वाटी काजू, मनुके, चिया सीड, सनफ्लावरच्या बिया, डिंक, मेथी, हळीम घेतले. हे सर्व ड्रायफ्रूट आपण आता मस्त असे तुपामध्ये भाजून घेणार आहोत. एकदम असे छान भाजून घ्यायचेत आपल्याला. इथे आपण कढई गरम करायला ठेवले. आता त्यामध्ये आपण बदाम टाकतोय. बदाम पण आपण छान मस्त असे तुपामध्ये भाजून घेणार आहोत. छान असे मस्त रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचेत आणि भाजल्यानंतर आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण काजू पण अशा प्रकारे भाजून घेणार आहोत. इथे काजू पण मस्त असे आपले तुपामध्ये परतून झालेत. आता आपण डिशमध्ये काढून इथे आता आपण पंपकिन सीड पण असे तुपामध्ये परतून घ्यायचे. आपल्याला हे सर्व ड्रायफ्रूट एकदम छान असे तुपामध्ये परतून घ्यायचे. आता आपण सनफ्लॉवरच्या बिया, हळीम छान असं मस्त तुपामध्ये परतून घेतोय. परतून घेतल्यानंतर खूप छान अशी चव येते, टेस्ट येते. आता आपण खसखस पण छान भाजून घेतली. आता आपण डिंक तुपामध्ये छान अशी तळून घेणार आहोत. डिंक एकदम अशी क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे. आता आपले डिंक पण इथे बघा मस्त अशी खुलले छान. आता आपण खोबरं भाजून घेऊयात. मी इथे 1 किलो खोबरं असं किसून घेतलंय. थोडं थोडं करून आपण सर्व खोबरं रंग बदलेपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे. आपलं खोबरं पण छान भाजून झालंय. मी इथे 1 किलो खारीक असं गिरणीमधून अशी बारीक करून आणली. ती आता आपण छान इथे भाजून घेणार आहोत तुपामध्ये. आपण इथे तुपाचाच वापर करणार आहोत. थोडं थोडं करून आपण इथे सर्व ड्रायफ्रूट असे छान मस्त भाजून घेतलेत तुपामध्ये. आता सर्व आपण मस्त असं काढून घेणार आहोत. आता इथे आपण मखाणे भाजून घेणार आहोत. मी 1 किलोसाठी इथे पाव किलो मखाणे घेतलेत. मखाणे पण आपल्याला असं रंग बदलेपर्यंत छान मस्त तुपामध्ये परतून घ्यायचे.
आता हे सर्व जिन्नस आपण एकदम छान असं परतून घेतलेत. आता आपण हे सर्व असं मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट छान सर्व मिक्स करून मस्त असे मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचे, थोडं थोडं करून. इथे बघा आपण ड्रायफ्रूट पण मस्त बारीक करून घेतलेत. आता मखाने पण आपण मिक्सरला छान असे बारीक करून घेणार आहोत. आपले आता आपण मेथ्या पण इथे छान असं मस्त मिक्सरला बारीक करून घेतल्यात. आता आपण इथे गूळ वितळायला ठेवलाय. गूळ असा वितळला बघा, मस्त असा वितळलाय आपला गूळ. इथे आपण इथे 1 किलोच्या लाडूसाठी आपण इथे 1 किलो गूळ घेतलाय. छान असा मस्त गूळ असा वितळून घेतलाय. आणि इथे बघा आपण सर्व असं लाडू बनवण्यासाठी आपलं मिश्रण तयार आहे. आता आपण वितळलेलं गूळ मिश्रणमध्ये टाकूयात आणि सर्व असं छान मस्त मिक्स करून घ्यायचे आपल्याला. गरम आहे तोपर्यंत आपण चमच्यानेच मिक्स करूयात, नंतर आपण हाताने छान असं मस्त मिक्स करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट खूप असे छान आणि हेल्दी असे आपले लाडू बनवून तयार होतात. बनवायला पण अगदी सोपी रेसिपी आहे. इथे आता आपण टाकणार आहोत तूप आणि छान मस्त असं मिक्स करून लाडू वळायला सुरुवात करणार आहोत. आता आपण इथे मस्त असं हाताने मिक्स करून घेतले बघा, एकदम असं छान असं आपलं मिश्रण बनवून तयार आहे. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूयात. एकदम मस्त आणि असे झटपट असे आपले लाडू बनवून तयार होतात. बघा आपलं मिश्रण पण लाडूसाठी एकदम छान आणि मस्त असं तयार आहे. इथे आपले असे मस्त डिंकाचे लाडू बनवून तयार आहेत. खूप हेल्दी आणि पौष्टिक आहेत. थंडीमध्ये लाडू आवर्जून खाल्ले जातात. एकदम खुसखुशीत असे आपले लाडू बनवून तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.